पालिका आयुक्तांनी ऐतिहासिक हेरिटेज दर्जा असलेल्या वास्तूच्या सौंदर्याचं जतन करावं, अन्यथा जनआंदोलन करू, असा इशारा सुरेश पाटील यांनी दिला आहे.
नवी पेठ परिसरातील प्रस्तावित हेरिटेज वास्तूच्या यादीत समावेश असलेल्या सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या परिसरात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियानांतर्गत वातानुकूलित सार्वजनिक शौचालय बांधण्यात येत आहे. सध्या या परिसरात सार्वजनिक शौचालय बांधकाम बेकायदेशीरपणे सुरू आहे. दरम्यान सोमवारी माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी नवी पेठेतील स्थानिक व्यापाऱ्यांसमवेत या परिसराला भेट देऊन बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी केली. या बांधकामाला स्थानिक व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला असून मूळ इमारतीचं सौंदर्य यामुळं जाणार आहे. या इमारतीच्या सौंदर्याला कोणताही धोका पोहोचू नये याची खबरदारी पालिका आयुक्तांनी घ्यावी. पालिका आयुक्तांनी या परिसरात सुरू असलेलं बेकायदेशीर शौचालयाचं बांधकाम त्वरित बंद करावं, अन्यथा जन आंदोलन छेडू, असा इशारा सुरेश पाटील यांनी दिला.
ठिकाणी पाण्याचं बी समस्या आहे. अनेक समस्या असताना या हेरिटेज बिल्डिंगमध्ये या ए सी टॉयलेट बाथरूम आणि शौचालय बांधायला आहेत. ए सी बांधून का उपयोग मला माहीत नाही. स्वच्छ भारत अभियान आणि पंधरा वीस आयोगामधनं अनेक निधी या ठिकाणी आलेला असताना या निधीमध्ये अनेक सोलापूर शहरामध्ये सुधारणा केलेल्या असताना त्या ठिकाणी पंखे लावलेत, कलर मारलेत आणि विविध उपक्रम राबवलेत, परंतु एकही ठिकाणी सोलापुरामध्ये मुतारीमध्ये कुठले पंखे नाहीत किंवा लाईट नाहीत किंवा शौचालयामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, साफसफाई स्वच्छता होत नाही. अशा परिस्थितीमध्ये नवी पेठमध्ये हेरिटेजमध्ये आणि किल्ला परिसर भागामध्ये खरं बांधता येत नाही. आयुक्त साहेबांना आम्हाला विनंती करायचं आहे की आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं शौचालय, संडास, बाथरूम बांधू नका.
नवी पेठमध्ये माझं दुकान आहे. मी तीस वर्षापासून व्यवसाय करतो आणि मी लहानपणापासून हे बघितलेलं आहे की इथं पूर्वी जुनी महानगरपालिका होती आणि हे आता हेरिटेजमध्ये वस्तू वास्तू असल्यानंतर ना याच्यावर म्हणजे तिरंगा फडकवल्यामुळे एक सोलापूरचा एक स्वाभिमान यात जागा होतो त्या वास्तूबद्दल. महानगरपालिकेचं प्राथमिक शिक्षण मंडळाचं वर ऑफिस आहे आणि खाली जे आहे ते आरोग्य खात्याचं ऑफिस आहे.
हेरिटेज वास्तूचा इतिहास अख्ख्या भारतात गाजला होता आणि त्याबद्दल सोलापूरचं नाव स्वातंत्र्य लढ्यात अजरामर झालं ह्याचा आला ह्याचा आम्हाला अभिमान आहे. अशी हेरिटेज वास्तू महानगरपालिकेने ह्याचे सुशोभीकरण करून लोकांना पाहण्यासाठी व वस्तुसंग्रहालय करण्यासाठी करावी अशी माझी विनंती आहे.
या प्रसंगी विजय भोईटे, राजू पवार, मनोहर दासरी, अविनाश दासरी, विठ्ठल पवार, विजय गोरटे, सचिन पवार, इस्ताक शेख, हिरालाल साखराने यांच्यासह नवी पेठ परिसरातील व्यापारी उपस्थित होते.